पंचवीस ते तीस त्याला डायबिटीस होणारच होणार. का होणार? कारण त्यात ग्लुटीन असतं. ग्लुटीन म्हणजे आपण माहितीये पहिला गव्हापासून खळ बनवायचो चिकट, त्याचा आपल्या पोटात काय परिणाम होत असेल आपण कधी विचार केलाय? जी आपली देशी पद्धत आहे खरं तर ती म्हणजे कोणती? बन्सी गहू आणि खपली गहू ही आपली देशी पद्धत आहे आपली. आणि आपल्याला इंग्रज देऊन गेलेले आहेत हे साखर वगैरे सगळं इंग्रज का देऊन गेलेली आहे? तिसरं महायुद्ध झालं तर भारताची पिढी ती युद्ध करण्याच्या ह्याच्यातच नाही राहिली पाहिजे, म्हणजे ती युद्धच करू शकली नाही पाहिजे, जन्मताच त्यांना रोग झाला पाहिजे, त्या हेतूनेच त्यावेळेस आपल्याला हे सगळं देऊन गेलेले आहेत. आपले परमपूज्य गुरुमाऊली सतत सांगत असतात की पाच पांढऱ्या वस्तू आपल्या आहारातनं हे केलं पाहिजे. किती जण इथे युट्यूब
हितगुजातना आपल्याला अनेक गोष्टी समजतात, आपल्या प्रश्नाची उत्तर मिळत असतात. तर सगळ्यांनी ते हे करायचं आहे. आणि आपला जर सेवा आपण कुठे बाहेर जात असो, ग्रंथ आपले पवित्र असतात, आपण कुठे घेऊन जाऊ नाही शकत. तर श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर प्ले स्टोअर वरती ऍप आहे, त्यात सुद्धा आपलं स्वामी चरित्र ऑनलाईन आणि ऑफलाईन आहे. प्लस आपली जपमाळ्याचं पण त्यात आहे सगळं, आणि मंत्र स्तोत्र आरती सगळं आहे. म्हणजे कुठेही गेलो तरी आपल्या सेवेत खंड पडणार नाही. तर आपला हा मार्ग कसा चालू झाला किती जणांना माहिती आहे इथे? कोणालाच माहित नसेल. तर आपला हा मार्ग चालू होणे म्हणजे आपले जे ब्रह्मभूत पिटले महाराज आहेत ते त्यांच्यापासून सुरुवात झालेली आहे खरं तर. जेव्हा महाराजांनी आपला देह त्यागला, जेव्हा महाराजांनी जेव्हा देह त्यागला तेव्हा थोडे वर्ष त्यांच्या जे शिष्य होते त्यांनी कार्य चालूच ठेवलेलं होतं. अनेक दुःखी पीडितांना म्हणजे मोकळं करण्यात, सुख कसे दुःखमुक्त कसे होतील त्यासाठी प्रयत्न केलेला होता. पण त्यानंतर सुद्धा काही लोकांनी त्याचा व्यवसाय चालू केला. व्यवसाय चालू केल्यामुळे महाराजांना ते काही सहन होत नव्हतं. महाराजांनी भले देह त्यागला असेल तरी पण ते आपल्या इथे अजून सुद्धा महाराज आहेत. कारण त्यांचं सगळ्यात मोठं उदाहरण, जेव्हा महाराजांनी देह त्यागलेला होता त्यानंतरला काही लोकांनी आक्षेप घेतलेला महाराजांच्या समाधीवरती की तुम्ही समाधी नाही घेऊ शकत अशी, कारण ते कोण होते? ते संत होते. तर संतांचं ते इथनं प्राण जातो डायरेक्ट, ते शंख असतो तो इथनं ते फोडावा लागतो, म्हणून डायरेक्टली तो परमात्म्याला जाऊन म्हणजे ते वरती डायरेक्टली मिळतो त्यांचा आत्मा. मग तो शंखानेच ते फोडलं पाहिजे, तसं हे करून तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही महाराजांना समाधी घेऊन कशी दिली, काय झाली? तर ते बोलले की बाळाप्पा बोलले की ठीक आहे, तुम्हाला वाटतंय तसं आपण क्रिया करूया जी योग्य असेल ती. जेव्हा महाराजांच्या जेव्हा शंख, तो जो व्यक्ती होता जो बोलणारा, त्याने जेव्हा शंख महाराजांच्या डोक्यात असं हे करायला गेलं, डोकं इथलं टाळू फोडायला गेला, तेव्हा महाराज उठले तड करून आणि सन करून एक कानाखाली वाजवली त्याच्या. का तर म्हणे हम गया नाही हम जिंदा आहे करून. मग तिथनं ती उक्ती तयार झाली आणि आपण म्हणतो महाराज अजून गेलेले नाहीत, महाराज आपल्यातच आहेत. आणि आता ते परमपूज्य गुरु माऊलींच्या रूपात आपल्याला लाभलेले आहेत. आपण खरंच खूप नशीबवान आहोत.
तर त्यासाठीच त्यावेळेस महाराजांनी काय ठरवलं, पिटले महाराज जे होते, जे वयाच्या पाच वर्षापासून त्यांचं लक्ष पिटले महाराजांवरती होतं महाराजांचं, तर ते व्यावसायिक होते, निर्व्यसनी, व्यावसायिक असून सुद्धा निर्व्यसनी होते हेन ते. एक दिवशी महाराजांनी बघितलं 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 आणि एक दिवशी दृष्टांत दिला स्वप्नात. म्हणजे महाराज स्वतः साक्षात आलेले, पण त्यांना ते दृष्टांत सारखं दिसलं आणि त्यांना विचारलं, काय रे किती दिवस असं चालणार आहे का, हे असंच आपलं आयुष्य घालवायचं हेच ठरवलंयस का तू करून? तर ते दोन मिनिटं हे झाले की महाराज तुम्ही सांगा. त्यांनी डायरेक्ट मुजरा केला, महाराजांच्या पाया पडल्याने बोलले की महाराज तुम्ही सांगा की तुम्हाला काय कार्य माझ्याकडनं कराय म्हणजे करून घ्यायचं आहे ते तुम्ही करून घ्या, पण माझी तर महाराज म्हणले की तुला अनेक म्हणजे दुःखी पीडितांपर्यंत पोचायचं आहे, त्यांना सेवा अध्यात्म कळलं पाहिजे, तर ते कसं? तर ते बोलले ते कसं? पण महाराज म्हणले की तुला त्यासाठी मी सांगेल ते करावं लागेल. तर ते बोलले की ठीक आहे. तर त्यानंतरला त्यांनी सांगितलं, ते बोलले की मी सगळं करायला तयार आहे महाराज, पण माझी एक इच्छा आहे, मला तेजाची तपश्चर्या करायची, तेजाची दीक्षा घ्यायची करून. आता तेजाची दीक्षा ते बोलले की आपल्याकडे एवढा वेळ नाहीये महाराज म्हणले, तर मी श्रीपाद श्री वल्लभ ह्या अवतारात ती तपश्चर्या केलेली होती, तर ती दीक्षा मी तुला देऊ शकतो. तर एका साईडला श्रीपाद श्री वल्लभ अवतार मध्ये पिटले महाराज आणि एका साईडला स्वामी समर्थ महाराज बसलेले होते. त्यांनी काय केलं, त्यांनी ते त्यांच्याकडनं तपश्चर्या करून घेतली. त्यानंतरला सांगितलं की तुझं आता एकच कार्य म्हणजे कार्य असणार आहे की तुला दोन शिष्य घडवायचे आणि अशी दोन तुझ्यापर्यंत एक असा येईल शिष्य जो हा मार्ग खूप पुढे घेऊन जाईल. म्हणजे ते म्हणजे कोण, दोन शिष्य म्हणजे आपले सद्गुरू परमपूज्य मोरे दादा आणि त्यांची आई. त्यांची आई त्यांची पहिली शिष्य होती ब्रह्म पिटले महाराजांची, आणि त्यांची दुसरे शिष्य म्हणजे आपले सद्गुरू परमपूज्य मोरे दादा. तर मोरे दादांचं असं झालं की त्यांची सुद्धा महाराजांनी म्हणजे असं नाहीये की त्यांचे अकरा शिष्य होते पिटले महाराजांचे, पण त्यातनं पण जो प्रामाणिक शिष्य म्हणजे अकरा मधनं पण त्यांना एक कार्य दिलेलं होतं की मुंबईला जायचं तुम्हाला. हे आपले दादासाहेबांनी, आदरणीय दादासाहेबांनी सांगितलेलं ही गोष्ट आहे. त्यांनी आपल्याला सांगितलेलं की तुम्ही जायचं आणि तिथे जाऊन अनेक प्रश्न उत्तर सेवा वगैरे करायची आहे. पण तिथले अर्धे जण जीवाची मुंबई करायला गेले आणि फक्त आपले सद्गुरू मोरे दादा जे आहेत, मोरे दादांनीच ते जाऊन कार्य केलं जे गुरूंनी दिलेलं. आल्यानंतरला सगळ्यांनी सांगितलं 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 आणि मग ते बोलले की आता ते शेवटी गुरु आहेत, त्यांना कळतच आपले शिष्य काय करतायत आणि काय नाही. मग त्यानंतरला आज त्यावेळेस मोरे दादांनी तीनशे केंद्रापर्यंत इथे केलेलं आहे. जर ते केंद्र जर तिथे तर आपली दिंडोरी म्हणजे पंढरी व्हायला हरकत नाही, पंढरी म्हणायला तेवढी गर्दी तिथे झाली असती जर केंद्र उभं केले नसते. तर हा मार्ग जर अनेकांपर्यंत पोहोचवायचा आहे तर लोक तिथपर्यंत येऊ शकतात का, तर नाही. तर आपण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तर त्यासाठी हा कार्य आपला आला. आणि दिंडोरी प्रणित मार्ग म्हणजे तिथून जे दरबार स्थापन झालं त्यानंतरला अनेक ठिकाणी आपल्या स्वामींची केंद्र उभे आहेत आज. आणि आज तर माऊलींच्या अपेक्षा आहेत की साप्ताहिक केंद्रच जास्त झाले पाहिजेत आणि त्याहूनही दोन पायांचे केंद्र माऊलींना अपेक्षित आहे. म्हणजेच आपण चालता फिरता जर एखादा कोणी दुःखित पीडित दिसला, तो आपल्याकडे येतो, हे करतो, ते करतो, आपण त्याचं सांत्वन करण्यापेक्षा त्याला मार्गात घेऊन येणं जास्त महत्वाचं आहे. कारण औदुंबर पर्यंत जर आपले एकदा आपण त्याला घेऊन आलो की त्याच्या पुढचं सगळं बघायला आपले महाराज असतातच तिथे, महाराज समक्ष आहेत मग ते पुढचं बघायला, कारण महाराजांपर्यंत आपल्याला अन्न जास्त महत्वाचं आहे, त्यामुळे आपण इथे घेऊन आलं पाहिजे. तर आपला हा सेवा मार्ग एवढा चांगला आहे, वीस टक्के अध्यात्म आणि त्यात सगळ्यात म्हणजे महिलांना वी-, आपल्या शंभर टक्के आरक्षण आहे. आपल्याला आधी कधीच गुरुचरित्र ही ती चाळीस वर्षापूर्वी पण एक, एक ठराविक समुदाय म्हणजे जे असतात.